ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पश्चिमेत घडलेल्या कल्याण डोंबिवलीतील होर्डिंगचा मुद्दा चांगलाच तापला असताना दुसरीकडे कल्याण पूर्वेचा परिसरही याच होर्डिंगच्या विषयांमुळे चर्चेत आलाय. या कल्याण पूर्वेच्या विविध भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून काय हवंय या ठळक मथळ्याखाली होर्डिंग्ज लावण्यात येत आहेत. विशेष म्हणजे या होर्डिंग्जमधून थेट कल्याण पूर्वेतील समस्या आणि त्यांच्या मर्मावर बोट ठेवण्यात आल्यानं नागरिकांसह राजकीय वर्तुळातही चर्चा सुरू झाली आहे. कल्याण पूर्व कल्याण डोंबिवलीतील राजकीयदृष्ट्या तसा अत्यंत महत्त्वाचा भाग, मात्र कल्याण पश्चिमेशी तुलना करता हा भाग काहीसा दुर्लक्षितच असल्याचीच नागरिकांची भावना आहे. कल्याण पूर्वेतील नागरिकांच्या मनातील नेमक्या याच भावनांना वाट मोकळी करून देण्याचा प्रयत्न शिवसेना कल्याण पूर्वेचे उपशहर प्रमुख विशाल पावशे यांनी या होर्डिंगच्या माध्यमातून केलाय. खड्डेमुक्त, वाहतूक कोंडीमुक्त असणारे चांगले रस्ते, आरोग्याच्या चांगल्या सुविधा, मुबलक पाणी पुरवठा या शहराच्या मूलभूत गरजा. त्यापुढे जाऊन मग मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण, ज्येष्ठ नागरिक आणि इतर नागरिकांसाठी उद्याने, विरंगुळा केंद्र या देखील नागरिकांच्या तशा माफक अपेक्षा असल्यास त्यात वावगे असे काही नाही. मात्र कल्याण पूर्वेचा आणि पश्चिमेचा विचार करता कल्याण पूर्व हे त्यात दुर्दैवाने मागे असल्याचं दिसून येत असल्याचं नागरिकांचं ठाम मत दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना कल्याण पूर्वेचे उपशहर प्रमुख विशाल पावशे यांनी काही गेल्या काही दिवसांपासून होर्डिंग्सच्या माध्यमातून इथल्या मूलभूत समस्या मांडत काय हवंय असा अप्रत्यक्ष प्रश्न इथल्या नागरिकांसमोर उपस्थित केलाय. तसेच पहिल्या होर्डिंगमध्ये काय हवंय, नवीन पर्व की जुनेच कल्याण पूर्व हा, तर दुसऱ्या होर्डिंगमध्ये काय हवंय, विकासाच्या ध्यासाचे नवीन पर्व, खड्डे आणि ट्रॅफिक कोंडीमुक्त कल्याण पूर्व असे मुद्दे उपस्थित केले.
मी गायक दिनकर प्रल्हाद शिंदे, माझे वडील या ब्रिजला माझ्या वडिलांचं नाव असून पण या जागी खड्डे हे कुठं पाणी कुठं घुसतं काय घुसतं कुणालाच माहिती नाही.
पावशे यांच्या या मुद्द्यांसोबतच त्यांच्या होर्डिंग्सचीही कल्याण पूर्वेतील नागरिकांमध्ये चांगलीच चर्चा सुरू झाली आहे.
पण तरी पण आमचे इथं हॉस्पिटल आहे, तिथं फक्त लेडीज वार्ड आहे. मुलं कधी ताप थंडी असेल तर तर जातात, नाही तर मग ते रुक्मिणीबाईला जातात. तरी पण आमच्याकडे एक स्मशानभूमी आहे, तिथे दहा दहा घंटे तिथं थांबून आम्हाला म्हणजे प्रेत जाळायचा आम्हाला प्रयत्न करतात, तरी पण आम्ही ते सहन करतो. पण तरी आम्हाला असा नेता पाहिजे की आमच्या पूर्व भागेमध्ये कुठेतरी निवडून यावं, चांगलं यावं आणि आमच्या समस्या पूर्ण करावी, हीच माझी समस्या.
माझं नाव दशरथ शिवा लांजेकर. आज तिथे जोड रस्ते नाही आहेत, आज ट्रॅफिक आहे. आज ज्येष्ठ नागरिक, आज विद्यार्थी, शाळेतले विद्यार्थी जे काय समस्या ज्यांच्या आहेत, आज येणारी विद्या कोणी निवडून येऊ द्या, आज आमच्या या कल्याणमध्ये आज आम्हाला वन नंबर हा कल्याण दिसायला पाहिजे पूर्व ह्याच्यामध्ये, तेच आमच्या आम्हाला समस्या आम्हाला अभिमान होईल.
तसेच त्यानंतर आता पुढील होर्डिंग्जमध्ये नेमका कुठला मुद्दा असणार याबाबत उत्सुकताही निर्माण झाली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.